Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
संसदेत अमित शहांनी विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकेरी नाव घेत अवमान केला. त्यांच्या निषेधार्थ वंचित बहुजन युवा आघाडीने आघाडी प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे यांच्या मार्गदर्शनात व जिल्हाध्यक्ष श्रीकांत घोगरे आणि राजकुमार दामोदर जिल्हा महासचिव यांच्या आदेशाने मूर्तिजापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात अमित शहा यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन केले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जयघोष करीत कार्यकर्त्यांनी अमित शहा यांच्या प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध व्यक्त केला. यापुढे बाबासाहेब आंबेडकरांचे एकेरी नाव घेतल्यास भाजपच्या स्थानिक जनप्रतिनिधींचे घरे फोडली जातील आणि त्यांना ठोकून काढू असा गंभीर इशारा वंचित बहुजन युवा आघाडीचे दिला. यावेळी युवा आघाडी तालुकाध्यक्ष अक्षय राऊत, तालुका महासचिव रणजित शिरसाट, तालुका प्रसिद्धी प्रमुख महेंद्र तायडे, नाना गावंडे, आकाश गायकवाड, मनोज तायडे, सतीश गोपनारायण, रोहित अंभोरे, डॉक्टर तोरणे, चंदन शिरसाट, अनुराग शिरसाट, वैभव शिरसाट, गंटुपाल शिरसाट, योगिता वानखडे, अजय गावंडे हे युवा कार्यकर्ते प्रामुख्याने सहभागी झाले होते. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज, मूर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.